त्या वर्षीचा तो पहिला पाऊस, त्या वर्षीचा तो पहिला पाऊस मला फक्त पाण्यातच नव्हे तर प्रेमातही भिजवून गेला. त्या वर्षीचा तो पहिला पाऊस मला फक्त पाण्यातच नव्हे तर प्रेमातही भिजवून गेला. एक थेंबभर ओलावलेला डोळा बघून, एक थेंबभर ओलावलेला डोळा बघून माझी समजूत घालून तो कसल्या तरी अनोळखी भावनेशी माझी भेट घालून गेला. तो कसल्या तरी अनोळखी भावनेशी माझी भेट घालून गेला. आणि त्या भावनेत आणि त्या भावनेत अंकुरलेल्या इवल्याशा बीजाला आणि त्या भावनेत अंकुरलेल्या इवल्याशा बीजाला तो रोपटं बनवत गेला. भर रस्त्यात छत्री बाजूला सारून, भर रस्त्यात छत्री बाजूला सारून पावसात ओलावण्याचा माझा हट्ट पूर्ण करणारा हा मित्र. भर रस्त्यात छत्री बाजूला सारून पावसात ओलावण्याचा माझा हट्ट पूर्ण करणारा हा मित्र मनात घर करून बसला, मनात घर करून बसला. पण मुळात असे हट्ट करू देण्याचा तो कम्फर्ट, पण मुळात असे बालिश हट्ट करू देण्याचा तो कम्फर्ट माझ्या त्या घराला मुक्त आभाळ देऊन गेला, माझ्या त्या घराला मुक्त आभाळ देऊन गेला. त्याच्या हातात माझ्या हातांची बोटे फसवण्याच्या प्रयत्नात होते मी, त्याच्या हातात माझ्या हातांची बोटे फसवण्याच्या प्रयत्नात होते मी. आणि तो पावसातल्या मातीसारखा, आणि तो पावसातल्या मातीसारखा त्याच्या सुगंधात मला गुरफटून घेऊन गेला, मला गुरफटून घेऊन गेला. शेवटची चार ओळी. आता रुळले होते मी त्याच्यात, आता रुळले होते मी त्याच्यात. वाटलं रुळून फिकी पडली असेल मी, वाटलं रुळून फिकी पडली असेल मी. पण तो वेडा, पण तो माझा वेडा त्याच्या स्वप्नांनी माझ्या सात रंगांना गडद रंगवत बसला होता, गडद रंगवत बसला होता.